jhimma 2 या सिनेमाने जवळपास 21 दिवस म्हणजे की 3 आठवडे थिएटर्समध्ये पूर्ण केलेले आहेत व चौथा आठवडा देखील प्रेक्षकांच्या भेटीत जे आहे ते चालूच आहे. म्हणजे की चौथ्या आठवड्यामध्ये चित्रपटाला स्क्रीन्स जे आहेत ते भेटलेले आहेत आणि चांगली कमाई जे ते करत आहे. म्हणजे आज 22वा दिवस चित्रपटाचा थिएटर्समध्ये चालू आहे आणि आजही बुकमाय शोवरती ट्रेंडिंगवरती हा मराठी सिनेमा जे आहे ते तुम्हाला दिसेल. सकाळचे आणि दुपारचे जर काही आकडे सांगायला गेले रात्रीपर्यंत 5-6 वाजेपर्यंतचे जवळपास 5 ते 5,500 तिकीट चित्रपटाचे मागील 24 तासामध्ये बुकमाय शोवरती जे आहे ते बुक झालेले आहेत. आणि आता हाच आकडा रात्रीपर्यंत जवळपास 6,000च्या वरती जे आहे ते गेलेला आहे. म्हणजे बघा, मराठी सिनेमाला प्रेक्षक जे आहेत चौथ्या आठवड्यामध्ये एवढा चांगला सपोर्ट जे आहे ते करत आहेत. बऱ्यापैकी तिकीट जे चित्रपटाचे त्याच्या आज म्हणजे 22व्या दिवशी बुक झाले होते व एक चांगली कमाई हा मूवी जो आहे आजही करत आहे. तर ओव्हरऑल सांगायला गेलं तर चित्रपटाने चांगली कमाई केलेली आहे. जेव्हा चित्रपटाची तिसऱ्या आठवड्याची कमाई येईल तेव्हा तर मी तुम्हाला नक्की सांगेलच की चित्रपटाची टोटल कमाई किती झाली व किती नाही. परंतु तुम्ही jhimma 2 हा मूवी बघितला आहे का नाही नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. Thank you.